Chandrapur महानगरपालिका चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. मंगळवारी ठाकरे गटाने अचानक भाजपला पाठिंबा दिला आणि सत्ता स्थापन करत भाजपचा महापौर ऐनवेळी बसवला आणि या सगळ्या चंद्रपूर महानगरपालिकेत सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेली काँग्रेस सत्तेपासून वंचित राहिली. विषय असा आहे, चंद्रपूर महापालिकेत एकूण सहासष्ट नगरसेवक निवडून येऊ शकतात, त्यात चौतीस नगरसेवक सत्ता स्थापनेसाठी लागतात. काँग्रेसने सर्वाधिक सत्तावीस नगरसेवक निवडून आणलेले आणि त्यानंतर भाजपचा नंबर होता, त्यांनी तेवीस नगरसेवक निवडून आणले. ठाकरे गटाकडे सहा नगरसेवक असल्याने ठाकरे गट ज्यांना पाठिंबा देईल त्यांचा महापौर निवडून येऊ शकत होता, कारण की चौतीस हा मॅजिक फिगर होता तिकडचा चंद्रपूरचा. आणि यात भाजप किंवा काँग्रेसला वंचित अपक्ष आमदार आणि एम I एमची जर साथ मिळाली असती तर विषय अजून वेगळा झाला असता. मात्र सर्वाधिक जागा निवडून आलेल्या काँग्रेसला महापौर पद निवडीच्या मतदानात एका मताने हरायला झालं. चंद्रपूरच्या महापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेना उबाठाने थेट भाजप सोबत युती केली, तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमने तटस्थ राहून कोणालाही मतदान केलं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या दोन नगरसेवकांनी महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीत अनुपस्थित राहून त्यांची भूमिका जी आहे ती दाखवून दिली. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही नगरसेवकांना काँग्रेसला मतदान करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र हे दोन नगरसेवक अनुपस्थित राहिल्याने काँग्रेसचा अवघ्या एका मताने पराभव झाला. विशेष म्हणजे या सर्व प्रक्रियेत पक्षाने शहराध्यक्ष स्नेहल रामटेके यांच्यावर कारवाई केली आहे. मात्र अनु अनुपस्थित राहून अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करणाऱ्या वंचितच्या दोन नगरसेवकांवर पक्ष काय कारवाई करणार यावर अजूनही संभ्रम आहे. या सगळ्यात काँग्रेसच्या महापौर पदाच्या उमेदवाराचा अवघ्या एका मताने पराभव झालाय. त्यामुळे वंचित आघाडीने तातडीने कारवाई करत बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष स्नेहल रामटेके यांची पदावरून गच्छंती देखील केली. सगळ्या घडामोडींवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की चंद्रपुरात नक्कीच मोठा घोडेबाजार झालाय. सुधीर मुनगंटीवार यांचा एक हजार कोटींचा बंगला हा चर्चेचा विषय आहे. महापौर बनवण्याकरता त्यांनी तेवढेच पत्ते विकत घेतलेले आहेत. अशा स्थितीत वंचित बहुजन आघाडी आमच्यासोबत असायला हवी होती, हे तेवढंच खरं आहे. चंद्रपूरच्या दोन्ही नेत्यांना आम्ही एकत्रित येण्यासाठी पुढाकार घेतला होता. आमच्या पक्षात कुठेही फाटाफूट झाली नाही. यात उबाठाने भाजपला पाठिंबा दिला. सुधीर मुनगंटीवार यांनी मग जसा बंगला बांधलाय तशाच पद्धतीने आज त्यांनी महापौर बसवलाय असा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. बरं, महत्वाची गोष्ट म्हणजे विषय फक्त वंचितच्या नगरसेवकांचा आहे असं नाही, काँग्रेसमध्ये देखील दोन गट झाल्याच्या बातम्या होत्या.
विजय वडेट्टीवार गट आणि प्रतिभा धानोरकर गटाच्या वादाचा फटका या काँग्रेसला मोठ्या प्रमाणात बसला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. जेव्हा महापौर पदाचा विषय आला तेव्हा ऐनवेळी त्या ते दोन्ही नेते म्हणजे प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार हे एकत्र चर्चा करताना ऐनवेळी पाहायला मिळाले. अगोदर ते एकत्र येत नव्हते असं माध्यमे म्हणतात. याशिवाय ठाकरे गटाचे सहा नगरसेवक आणि जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांनी उद्धव ठाकरे यांनाच अंधारात ठेवून भाजपला पाठिंबा दिल्याची देखील चर्चा होती. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी चंद्रपूरमधील नगरसेवक सेवकांवरती कारवाई करण्याचा इशारा दिला. हे कुणाच्याही परवानगी विना घडलेलं दिसतंय. पक्षाची भूमिका ही भाजपसोबत जाण्याची मुळीच नाहीये असं दानवेंनी म्हटलं. पण ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना त्यांची बाजू मांडली. गिरे म्हणाले, अंबादास दानवे साहेब आमचे नेते आहेत, त्यांनी योग्य माहिती त्यांना मिळालेली नाहीये, आता मी त्यांना सविस्तर माहिती देईन. या सगळ्यात मी वरुण सरदेसाई यांच्या संपर्कात होतो, त्यांना आणि उद्धव ठाकरे यांना मी सगळ्या गोष्टी सांगत होतो. वरुण सरदेसाई म्हणाले होते की आपला पक्ष सांभाळा, आपले कार्यकर्ते नगरसेवक सांभाळा, पक्ष एकसंघ राहिला पाहिजे, त्यासाठी जो निर्णय योग्य वाटेल तो घ्या. हे सगळं वरुण सरदेसाई जे आहेत त्यांना मी कळवत होतो असे संदीप गिरे जे आहेत त्यांनी स्पष्ट केले. याशिवाय गिरे यांनी मोठा गौप्यस्फोट करत म्हटलंय, ठाकरे गटाच्या महापौर पदाच्या मागणीबाबत विजय वडेट्टीवार पॉझिटिव्ह होते, पण प्रतिभा धानोरकर ताईंनी नकार दिला. त्यांना आमची गरज वाटत नव्हती, त्या अन्य मार्गाने सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न करत होत्या, त्यामुळे आम्हाला भाजपला पाठिंबा देण्याची भूमिका घ्यावी लागली असं देखील गिरे यांनी स्पष्ट केलंय. आता मोठ्या नाटकीय घडामोडीनंतर भाजपच्या संगीता खांडेकर जे आहेत ती या चंद्रपूरच्या महापौर झाल्या. बत्तीस मतं घेत त्या विजयी झाल्या. काँग्रेसच्या वैशाली महाडोळे यांना एकतीस मतं मिळाली. वंचितचे दोन नगरसेवक अलिप्त राहिले आणि एम I एमचा एक सदस्य तटस्थ राहिला. आता सव्वा वर्षानंतर ठाकरेंना महापौर पद देण्याचं भाजपने ठरवलंय. मात्र या सगळ्यात काँग्रेसची सत्ता जाण्याचं खापर वंचित आणि इतर पक्षांवर देखील फोडलं जात आहे. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.